नाही ग हा गायचा माझा हा कान्हा नंद मुरारी नाही ग गायचा, अग नाही ग गायचा. या राधेच्या घरी जाऊन, या राधाबाईच्या घरी जाऊन हिच्या गाठीत घालायचा, हा बुवा, तिच्या हांडीत घालायचा हात दही दूध खायला. बघा विषय जमतोय काय? हा मेलो तुम्ही तेवढंच नाही शान. हा तुमची अशी किटला उडवी ना आज. बघा आता माझी गवळण देतो बुवाना. बुवा अतिशय सुंदर अशी गवळण आहे, कारण नाही झोपवणार झोपवणार बुवा, तुमची साप आज लाल करून सोडणार. बघा अगदी सोपा आणि साधा विषय देतोय बुवा. तुम्ही सांगितलं माझ्या गवळणीची कटिंग द्या, तुम्हाला दिली. आता माझ्या गवळणीची कटिंग मला शास्त्रात द्या, कारण मी शिवाला श्रेष्ठ करणारा माणूस आहे बुवा. आणि गवळणीत काय गातोय, माझा नंद राजा जेव्हा भगवान श्रीकृष्ण डोहामध्ये, त्या यमुनेच्या डोहामध्ये उडी टाकतो, हा आणि खूप वेळ झाला माझा कृष्ण काय येईना, तेव्हा पेंद्या सुदामा गोकुळात जाऊन सांगतात की हा कान्हा यमुनेच्या डोहात बुडाला. तेव्हा या कृष्णाचे माझे वडील म्हणजे नंदराजा येऊन यमुनेला विचारतायत की हे यमुने माय, हा माझा कान्हा जो त्या डोहात बुडालाय तो कधी बाहेर येईल आणि तो कशासाठी बुडालाय बुवा? याला म्हणतात शक्ती तुरा. कारण मी माझी बाजू मांडतोय बुवा तुऱ्याची. तुम्ही बाईनं सांगा मला, त्या यमुनेनं सांगायचंय है ना, बरोबर आहे ना? त्या यमुनेनं तू त्या बाईनं सांग मला की माझा कान्हा त्या डोहात का गेलाय, तेव्हा मी तुला मानीन की तू खरा बुवा आहेस.